सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील विजापूर नाका रेवण सिद्धेश्वर मंदिर नगर परिसरातील मातंग वस्ती येथे सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेता तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रक सदस्य किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन दोन हजार बावीस तेवीस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत सात लाख पस्तीस हजार तीनशे नव्वद रुपये खर्चून काँक्रिटीकरण रस्ता करण्यात येणार आहे. याचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. सर्वसामान्य माणसाची नाळ आणि स्वच्छ राजकारणाची प्रतिमा म्हणजेच किसन जाधव असं प्रतिपादन यावेळी स्थानिक रहिवाशांनी करत किसन जाधव यांचा सत्कार केला. किसन जाधव यांच्या कार्याने आम्ही समाधानी आहोत. यापुढेही आम्ही किसन जाधव यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असं आश्वासन या भागातील जनतेने दिलं आहे.
सगळे जमलेले रहिवासी देशात नागरिक आणि मेंबर की जवळजवळ पंचवीस वर्षापासून प्रलंबित होता रस्ता करायचा म्हणून, तर त्याची अंमलबजावणी या साहेबांनी केलं. धन्यवाद.
क्रमांक बावीस मधून किसन मालक आणि नागेश अण्णा
हे मित्रांनो,
ಗಪ್ಪ ಸರ್.
यांच्या निधीतून पंचवीस वर्ष झालं हा बसवेश्वर तरुण मंडळापासून रेल्वे पेंडिंग होतं, आपलं रेल रेल्वे हद्दीतलं जे रोड होतं आणि बसवेश्वर तरुण मंडळापासून जे कच्चा रस्ता होता ते पंचवीस वर्ष झालं बंदच होतं. पूर्ण कच्चा रस्ता असल्यापर्यंत आता पक्का पूर्ण मालकाच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. तरी आम्ही त्यांचं पूर्ण बसवेश्वर तरुण मंडळाकडनं त्यांचा आभारी मानतो. एवढं दोन बोलून मी शब्द संपवतो माझे.
ಇಪ್ಪತ್ತ ವರ್ಷ ಆಯ್ತು ರೀ ಇದಕ್ಕೆ ರೋಡ್ ಇದ್ದಿತ್ತಿಲ್ಲ. ಈಗ ನಾಗೇಶ್ ಗಾಯಕ್ವಾಡ, ಕಿಶನ್ ದಾವ್ ಜಾಧವ್ ಇವ್ರಿಬ್ರು ಬಂದು ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ, ರೋಡ್ ತೆ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ರೀ. ಇದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆಯ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಲಕತ್ತಾರ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಹೌಸ್ ಆಗ್ಯದ ಅಂದು ನಾವು ಆಭಾರ ಮನಸ್ತೇವೆ.
ताई अजून कोण बोलतंय मराठीमध्ये? गेले अनेक वर्ष झालं या रस्त्याचं काम प्रलंबित होतं. या भागातील सर्व सहकारी ज्येष्ठ मंडळी वारंवार आम्हाला मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, या दोघांनाही वारंवार या रस्त्यासंदर्भात तक्रार येथील नागरिक मांडत होतं आणि आज प्रत्यक्ष रूपात सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ सो साठे या हेड अंतर्गत सात लाख पस्तीस हजार रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर केला आहे आणि या ठिकाणी या रस्त्याचा शुभारंभ या सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित झाला आहे असं जाहीर करतो. आणि आत्ताच काही माता भगिनींनी आणि ज्येष्ठांनी या ठिकाणी सांगितलं की दिवाबत्तीचा काही प्रश्न प्रलंबित आहे, ड्रेनेज लाईनचा काही प्रश्न प्रलंबित आहे. निश्चितपणानं मी आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना अभिवाचन देतो. जे काही राहिलेले कामं असतील ते सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजयदादा पवार साहेब असतील, खासदार सुनीलजी तटकरे साहेब असतील, यांच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे उर्वरित समस्या आहेत ते निश्चितपणाने सोडवू. आणि आज या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, आपला बहुमोल वेळ दिलात, त्याबद्दल मी सर्वांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. मागच्या पूर्वीच्या कालखंडामध्ये माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेश अण्णावर असेल, आपल्या सर्वांनी भरभरून प्रेम दिलंय. पुढच्या काळात देखील आपलं प्रेम, आशीर्वाद असंच आमच्या पाठीशी राहावं अशी आशा व्यक्त करतो आणि उद्घाटन झाल्याचं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडचा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.